कॅनडा येथील साडे आठ फूट दाढीच्या विश्वविक्रमाची नोंद असलेले ग्यानी सरवनसिंघजी सचखंड गुरुद्वारा दर्शनासाठी नांदेड येथे आले आहेत. त्यांच्या या विक्रमाची नोंद दोन हजार आठ मध्ये गिनीज बुकमध्ये झाली आहे.
कॅनडा येथील साडे आठ फूट दाढीच्या विश्वविक्रमाची नोंद असलेले ग्यानी सरवनसिंघजी सचखंड गुरुद्वारा दर्शनासाठी नांदेड येथे आलेले आहेत. त्यांच्या या विक्रमाची दोन हजार आठ मध्ये गिनीज बुकात नोंद झाली आहे. त्यांच्या दोन दिवस नांदेड येथील सचखंड गुरुद्वारा येथे मुक्काम असून त्यांनी बुधवारी गुरुद्वारामध्ये कीर्तन केले. अमृतसर व तरनतारण दरबार साहिब येथे मुख्य रागी कीर्तनी म्हणून तसेच विविध गुरुद्वारामध्ये मुख्य ग्रंथी म्हणून या पदावर त्यांनी सेवा केली आहे. सध्या ते कॅनडा येथे स्थायिक आहेत. कीर्तन, गुरुबानी व शीख इतिहासाचे ज्ञान अकाल अकॅडमी मार्फत देत आहेत. आठ पॉईंट पंचवीस फूट दाढीच्या विश्व विक्रमाची नोंद असलेले ग्यानी सरवण सिंग जी हे एकमेव असे व्यक्ती आहेत. ही एक ईश्वरी कृपा असल्याची सर्वांची भावना आहे.
मैं कनाडा रहता हूँ। दो हज़ार आठ से गिनीज बुक में ये लंबी दाढ़ी का रिकॉर्ड दर्ज हुआ था सात फुट आठ इंच। उसके बाद दो हज़ार ग्यारह में ये आठ फुट ढाई इंच का हुआ और अभी वो दोबारा रिकॉर्ड ब्रेक होने जा रहा है, तकरीबन नाइन फीट के करीब होगा। सो हम बड़े खुश हैं कि परमात्मा ने हमको ये बख्शिश दी है और हम सतगुरु के चरणों में NADEAD विखे श्री हजूर साहब अबचल नगर में सिर झुकाने आए हैं अपनी श्रद्धा का कि परमात्मा ने, गुरु साहब ने हमको ये दात दी है और ਸੰਗਤਾਂ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਔਰ ਇੱਥੋਂ ਸਾਈਂ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਨੇ ਸਾਨੂੰ ਮਾਣ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤਾ ਹੈ, ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ ਨੇ इस यहाँ बुलाया है और मैं सबका बहुत बहुत आभारी हूँ कि आपने इतना सम्मान दिया है। मैं समझता हूँ ये गुरु का सम्मान है, गुरु की दात का सम्मान है। ਇੱਕ ਸਤਿਗੁਰੂ ਦੀ ਆਗਿਆ ਕਿ ਕੇਸ ਤੋਂ ਬਿਨਾ ਭਾਵੇਂ ਸਾਰਾ ਕੁਝ ਬੰਦਾ ਕਰਦਾ ਹੋਵੇ, ਉਹ ਸਿੱਖ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ। ਸਿੱਖ ਉਦੋਂ ਹੀ ਹੋ ਸਕਦਾ ਜਦ ਉਸਕੇ ਪਾਸ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੇਸ ਹੋਣਗੇ। ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਪੂਰਨ ਸਿੱਖ ਸਿੱਖੀ ਦੀ ਮੋਹਰ ਕੇਸਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਗਿਆ।